नमस्कार, सुस्वागतम. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, कोल्हापूर संचलित Adhyapak Junior College of Education, Tasgaon या अध्यापक विद्यालयामध्ये शिक्षक दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका प्रथम वर्षातील सुवर्णा अल्दर मॅडमांनी केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षता पाटील मॅडमांनी केले. शिक्षक दिन हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा करत असल्याने मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रथम वर्षातील श्रेया म्हैशालकर मॅडमांनी केले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व प्रमुख उपस्थिती यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्रथम व द्वितीय वर्षातील छात्राध्यापकांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर प्रथम वर्षातील छात्राध्यापकांनी लघुनाटिका सादर केली. त्याची एक छोटीशी झलक.
म्हणजे फुल किंवा पेन नव्हे तर आम्ही तुमच्या शिकवणीप्रमाणे वागू. म्हणजे मॅडम, आता आम्हाला अभ्यास करायलाच लागणार.
हो मॅडम, आम्ही प्रयत्न करू. आमचं वागणं हेच तुमचं खरे बक्षीस ठरेल.
शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
व त्यानंतर प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन केले.
आणि गुरु होणं इतकं सहजासहजी सोपं नाहीये, कारण परवाच एक चित्रपट पाहिला, त्या चित्रपटामध्ये वाक्य आहे की शिक्षकापेक्षा विद्यार्थी होणं हे फार अवघड आणि जोखमीचं काम आहे. कारण विद्यार्थी ज्या वेळेला असतो त्यावेळेला तो सगळ्या गोष्टी घेतो, पण सगळ्या गोष्टी घेतल्यानंतर तो प्रत्यक्ष अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. जर त्या गोष्टी अंमलात आणल्या नाहीये तर त्याचे मार्क्स कमी होतात.
यानंतर अध्यक्षांनी मार्गदर्शन केले व कार्यक्रमाचे आभार प्रियंका लांडगे मॅडमांनी केले. अशा प्रकारे शिक्षक दिन प्रचंड उत्साहाने साजरा झाला. धन्यवाद.